देव कधी नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आपले कर्मच आपले नशीब लिहित असतं. नीती योग्य असेल तर नशीब बलवंत असतं. समोरची व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवते, हीच तुम्ही तुमच्या जीवनात मिळवलेली अमूल्य संपत्ती आहे. दुःख भोगणारी व्यक्ती पुढे जाऊन सुखी होऊ शकते, पण दुःख देणारी व्यक्ती कधीच सुखी होऊ शकत नाही. ही नैतिकता आहे. माणुसकी प्रत्येकाच्या मनात असते. देव माणसाची मनस्थिती बघतो, परिस्थिती बघत नाही. तसेच देव कधी तुमचं मृत्यूपत्र बघत नाही. एखाद्याच्या सरळ स्वभावाबरोबर तुम्ही जर कपट करत असाल तर तुम्हीच तुमच्या पापाचे दरवाजे खुली करत आहात. जीव गेल्यावर तुमचे शरीर मशानात जळते, पण तुमच्या नातेसंबंधात काही प्रेम नसेल तर तुम्ही अंतर्मनात जळत राहाल. जे पाहिजे ते मिळवणे ही सफल माणसाची निशाणी आहे. ईश्वर जे देतो ते चांगलेच देतो. जेव्हा तो काहीच देत नाही तेव्हा तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो. जे चरण भगवंतापर्यंत जाऊ शकतात तेच चरण माणसाच्या आत्म्यापर्यंत नक्कीच पोहोचू शकतात. त्यासाठी तुम्ही तुमच्या जगण्याला भिवू नका, तर तुम्ही तुमच्या कर्माला भिहा. प्रत्येक वळणाचा जीवनाचा घाट चढत राहा, मग तो सुखाचा असो वा दुःखाचा असो.